नमस्कार मित्रांनो, सध्या Jyoti Malhotra हा हे विषय भारतात अशा पद्धतीनं कुख्यात झालंय की यूट्यूब जे टुरिंग ब्लॉगर आहेत किंवा टुलिंग टू टुरिस्ट ब्लॉ ब्लॉगर आहेत त्यांच्या संदर्भातून तयार झालेले हे प्रश्नचिन्ह खूप मोठ्या प्रमाणात तयार होत आहेत. कारण की ज्या पद्धतीनं Jyoti Malhotraने स्वतःच्या हव्यासापोटी, स्वतःच्या लक्झरियस लाईफसाठी ज्या पद्धतीने या यूट्यूबचा वापर केला आणि आपली कला, आपल्यातलं जे काही नैपुण्य आहे ते देशा देशाच्या भल्यासाठी न वापरता देशाला कशा पद्धतीने तडा देण्या देता येईल आणि आपली खळगी भरून आपल्या शेजारी राष्ट्राला, आपल्या दुश्मन राष्ट्राला कशी मदत करता येईल यासाठी वापरलेले हे शस्त्र आज आमच्या किती अंगलट येत आहे याची प्रचिती परवाच एका वृत्तवाहिनीने दाखल के दाखवलेल्या माहितीनुसार की ती पूर्णपणे मुंबईमध्ये येऊन तिनं सगळ्या गोष्टीची सहनिशा केली. वास्तविक पा पाहता आज मुंबई म्हणलं तर सगळ्या महाराष्ट्र ज्या भारताची आर्थिक राजधानी म्हणून पाहिली जाते आणि जवळपास या पद्धतीच्या मुंबईमध्ये लोकसंख्येच्या बाबतीत म्हणा किंवा ट्रेडिंगच्या शेअर मार्केटच्या माध्यमातून बघा म्हणा किंवा आज ज्या पद्धतीनं इंटरनॅशनल सिटी म्हणून या मुंबईची ओळख आहे त्या मुंबईच्या ओळखेचा फायदा या ज्योतीनं परराष्ट्रासाठी केला का काय, या दुश्मन देशासाठी केला का काय, आता अशीच शंकेची पाल मनात चुकचुकू लागलेली आहे. कारण की सिद्धिविनायक सारखं देवस्थान जे नेहमी आतंकवाद्यांच्या रडारवर राहतं, नेहमी टार्गेटिंग पॉईंट असतं, किंवा आमचं शेअर मार्केट असेल म्हणा किंवा ज्या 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 ठिकाणी ही ज्योती फिरली, ज्या ज्या ठिकाणी या ज्योतीनं आपले टुरिंग व्लॉग तयार केले, हे टुरिंग व्लॉग आज धोक्याच्या घंटेत आहे की काय असाच प्रश्न निर्माण होतो. कारण की कशी कोणती गोष्ट कशा पद्धतीने वापरली जाते हे आज सांगताच येत नाहीये. कारण की चांगल्या गोष्टी या सामाजिक परिस्थितीमध्ये मांडत असताना अचानक त्याचं कसं विद्रूप तयार होईल आणि कशा पद्धतीनं त्याचा वापर आपल्या विघातक घट घटनेसाठी कर केलं जाईल. कारण की सगळ्यात मोठी घटना आपल्याला लक्षात येत असेल की नाईन्थ इलेव्हनचं जे हल्ला झाला, म्हणजे जो अतिरेकी हल्ला झाला ताज हॉटेलवर आणि ओबेरॉय हॉटेलवर, याचा पूर्ण अतिरेक्यांनी आमच्या मीडियाचाच वापर करून आमच्यावर ज्या पद्धतीच्या कारवाया करण्यात आल्या आणि ज्या पद्धतीने लाईव्ह टी आर पी साठी आम्ही हपापलेलो, लाईव्ह आमच्या प्रक्षेपणाला जास्तीत जास्त लोकांनी कसं पाहावं याच्यासाठी आमच्यातली अतिलोलुपता ही आमच्या अंगलट कशी पडली हे नाईन्थ इलेव्हनच्या हल्ल्याने आपल्या आम्हाला शिकून दिलं आहे. परंतु याचाच वापर करून पाकिस्ताननं पाकिस्तान हा इतका लोंबडी म्हणजे लांडग्याचा देश आहे की याला प्रत्येक ठिकाणी माणसं कशी वापरायची. आता त्याच पद्धतीच्या वृत्तवाहिन्यावर ज्या पद्धतीने या व्लॉगर्सचा बोलबाला त्यांनी सध्या आपल्या सरकारी एजन्सी एजन्सीने सुरू केला आहे आणि ज्या पद्धतीने आंतरराष्ट्रीय पटलावरची सगळे नामख्यात व्लॉगर एकत्र आणून त्यांनी आपला प्रोपोगंडा कशा पद्धतीने केला हे वृत्तवाहिन्या रोजच दाखवत आहेत. परंतु खऱ्या अर्थानं भीतीची भीतीची पाल इथं चुकचुकते की ज्या ज्या भारताच्या पूर्ण कर्मधर्म संयोगाने ज्या मुंबईची परिस्थिती हे आमच्या देशात विकासाची एक नाळ म्हणून जोडलेली आहे, सगळ्यात जास्त लोकसंख्या आणि सगळ्यात मोठा भूप्रदेश असणारा हा शहर ही आज या ज्योतीनं कुठपर्यंत पोखरलाय आणि गृह मंत्रालयाने या संदर्भात किती कितपत याची काळजी घेतली. कारण की या सगळ्या गोष्टींची जर खऱ्या अर्थानं माहिती या ब्लॉगच्या माध्यमातून ब्लॉगच्या माध्यमातून म्हणा किंवा या शूटिंगच्या माध्यमातून म्हणा तर पाकिस्तानच्या हातात लागलेले असतील तर मुंबई ही कितपत सुरक्षित आहे. कारण की आज सगळ्यात सगळ्यात महत्वाचा भाग की आज आमची चार महानगरं जी मुंबई, दिल्ली, कलकत्ता आणि चेन्नई हे आमच्या आंतरराष्ट्रीय पटलावरची खूप मोठी प्रवेशद्वार आहेत आणि विशेष करून मुंबईला आपल्याला आपण पाहिलं जातं, कारण की मुंबई हे चारही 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 मार्गाने आम्हाला पूर्णपणे जोडणारं शहर आहे. लोह मार्गाने म्हणा, रोडवेजनं म्हणा, हवाई मार्गाने म्हणा किंवा जलयात समुद्री मार्गे म्हणा. आज ज्या पद्धतीची विळखा आम्ही ज्या पद्धतीनं मुंबईला विकसित करण्यासाठी या देशाने पूर्णपणे समर्पण दिलंय त्या समर्पणाचं या या बाईनं आपलं कितपत भांडवल केलंय हाच सगळ्यात मोठा प्रश्न. आणि खऱ्या अर्थानं आपल्या नैतिकतेला आणि आपल्या विद्वत्तेला आपल्या देशासाठी जर चांगल्या पद्धतीने वापरता आलं तर ते ते सुपीकता ठरेल. परंतु आपल्या आपल्याकडल्या कला कलाकौशल्याला आपल्या स्वतःची खळगी भरण्यासाठी, स्वार्थासाठी, स्वतःची पोळी भाजण्यासाठी जर आम्ही परदेशी देशाला हाताला धरून, आमच्या दुश्मन राष्ट्राला हाताला धरून आम्ही आमच्या माहिती जर त्यांच्यापर्यंत पोहोचवत असो तर ह्याच्यासारखा मूर्खपणा आणि यांच्यासारखी म्हणजे त्या ताटात खायचं आणि त्याच ताटात हागायची ही जी पद्धत आम्ही अवलंबून आज निर्माण केली ना, तर ही खरी पद्धत आमच्या देशासाठी खूप मोठी विघातक आहे. मागच्या व्हिडिओमध्ये, ज्योतीच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की खऱ्या अर्थानं आम्हाला आमची नैतिकता जपणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं प्रत्येक गोष्ट आज आम्ही आपल्या पुरती स्वार्थी पुरती म्हणजे जेव्हापासून ब्लॉक संस्कृतीत राहणं सुरू केलं किंवा शहरी वस्त्यांमध्ये आम्हाला जास्त राहण्याची आकस निर्माण झाला तेव्हापासून आम्ही आमचे माणुसकीने आमचं स्वधर्म सोडू सोडू लागलो की काय अशीच भीती लागू लागली. कारण की हिंदू म्हणून जेव्हा आम्ही पाहतो, हिंदू म्हणून जेव्हा आम्ही वावरतो तेव्हा हिंदू हा सहिष्णू आणि विश्वची माझे घरं ही संकल्पना मांडणारा एक विचार संस्कृती आहे. आणि या सगळ्या विचार संस्कृतीमध्ये असताना जेव्हा स्वतःची केंद्रीभूत परिस्थिती निर्माण करून स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याचे घरं जाळण्याची जेव्हा नैतिक नैतिक नैतिकता जागते ना, खऱ्या अर्थानं तीच नैतिकता आज आमच्या पायावर कुऱ्हाडी मारून घेण्यासारखी झाली किंवा आमच्याच हाताने आमच्या पायावर दगड मारून घेण्यासारखी झाली. वास्तविक पाहता आज ज्या पद्धतीच्या निकषामध्ये आम्ही आज जगलं पाहिजे, कारण की ज्या पद्धतीनं आमच्या पूर्वजांनी आमच्यासाठी संघर्ष करून हे स्वातंत्र्याचा किंवा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा किंवा या ज्या आज काही आम्ही ज्या पद्धतीने परिस्थिती मांडतोय आणि ज्याच्यातून दोन पैसे आम्ही अर्थार्जन करतोय, ते अर्थार्जन करण्याची जी मुभा आम्हाला दिलेली आहे ही त्यालाच म्हणतात स्वातंत्र्य. हा स्वातंत्र्य फक्त आपल्या जीवनाशी निगडीत नसून तर आपल्या सगळ्या बाबीवर आम्हाला मुक्तपणे वागवण्यासाठी दिलेलं एक दिलेलं साधन आहे. परंतु ज्या पद्धतीच्या स्व आता ज्या पद्धतीने राष्ट्रीय पक्षही वागू लागले, आज खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीचं एकोप्याचं धोरण वापरून दुश्मन राष्ट्रांना आम्हाला सल्ले संदेश द्यायला हवा, ते ते न करता आम्ही आमच्यातली राजकारण आमच्यामध्ये आम्हाला कशा पद्धतीनं जास्तीत जास्त आम्हाला फायदा होईल आणि आमची आमची सत्ता समीकरणं कशी नीट होतील याकडेच आमचं लक्ष आता जास्त केंद्रीभूत आहे. वास्तविक परिस्थितीत हे सर्वसामान्य जनतेने लक्षात घ्यायला पाहिजे की देशहित कशात आहे, देशाची भूमिका कशात आहे. मी म्हणत नाही की तुम्ही आंधळ्या पद्धतीने कुणाचाही पाठराखण करा किंवा आंधळ्या पद्धतीने तुम्ही चला, परंतु जेव्हा आमच्यावर प्राणघातक हल्ला होतो, आमच्या सार्वभौमतेवर धोका निर्माण होतो, तेव्हा आम्हाला विचार विचार आमचे मत आणि मतांतर सोडून एकत्र येऊन आम्हाला त्या देशा बाहेरच्या पर परकीयांचं उत्तर आम्हाला चोखपणे देता आलं पाहिजे. परंतु परिस्थिती अशी झालेली आहे की आमच्याकडं थिगळं खूप झालेली आहेत, प्रत्येक ठिकाणी फाटलेली थिगळं आहे आणि या थिगळांमध्ये जे बोट घालण्याची सवय आंतरराष्ट्रीय लोकांना लागली ना, त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण आहे ते ट्रम्पचं. ट्रम्प हे प्रत्येक छिद्रात बोट घालून त्या फाडण्याचा प्रयत्न करतो, कारण की यांना माहिती आहे की इथले लोक फक्त मताचा सत्तेसाठी लवलुप्त लोलुप्त आहे यांच्या मनात, सत्तेसाठी हपापलेले आणि सत्ता ह्यांना मिळाली की हे स्वतःसाठी काही करायला तयार आहेत. त्याच्यातलं जे एक एकोणीसशे एक्क्याण्णवचं जे आता सध्या बहुचर्चित जे करार झालेला आहे तो एकोणीसशे एक्क्याण्णवचा आज पटलावर आम्हाला दिसतोय. त्यामुळे सामाजिक परिस्थिती ही दुभंगली चाललेली आहे. आणि ज्या पद्धतीने मध्य प्रदेशमधल्या एका ग्रामपंचायतीने जो कहर केला आहे ना, खऱ्या अर्थानं आज तिथल्या नागरिकांच्या आणि तिथल्या सार्वभौमतेचा जो नायनाट केला आहे की आमच्या वीस लाख रुपयांसाठी ती ग्रामपंचायत दुसऱ्याच्या ताब्यात म्हणजे दुसरी दुसऱ्याच्या आधिपत्यामध्ये देणं इथपर्यंतची मजाल जर आमच्या या सार्व लोकशाहीमध्ये निर्माण होत असेल तर ह्याच्यावर सगळ्यात मोठं गालबोट म्हणून या मध्य प्रदेशमधल्या त्या ग्रामपंचायतीला पाहिलं गेलं पाहिजे आणि खरं खऱ्या अर्थानं त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण की एक या सगळ्या गोष्टी ज्या स्वायत्ततेच्या आहेत, सगळ्या लोकशाहीच्या मार्गाने आम्हाला स्वतंत्रतेच्या आहेत आणि मूलभूत अधिकारावर आम्हाला दिलेले आहेत, त्या मूलभूत अधिकारांचा हननच आम्ही आमच्या पायावर दगड मारून करून घेतोय. आणि अशा पद्धतीच्या स्वायत्तता देऊन ज्या पद्धतीने राजकीय व्यवस्था बिघडवत बिघडण्याचं काम चालू आहे, खऱ्या अर्थानं ते देशाच्या हितासाठी चांगलं नाही.
आज ज्योतीनं ज्या पद्धतीची झकमारी केली किंवा ज्या पद्धतीची परिस्थिती निर्माण केली, ती परिस्थिती या देशाच्या परिस्थितीला कसल्याही पद्धतीनं खपवून घेण्यासारखी नाहीये. त्यामुळे या ज्योतीसारख्या ज्या तेरा चौदा जे काही मधले जासूस सापडलेत आणि अटक ते कटकपर्यंत यांचं पसरलेलं नेटवर्क खऱ्या अर्थानं आता मोडीत काढून अशा पद्धतीच्या शिक्षा दिल्या पाहिजेत की त्या शिक्षांना पाहून परत कुणाची मजल गेली नाही पाहिजे की ही परिस्थिती आम्ही पुन्हा निर्माण करू. त्यामुळं हात जोडून विनंती आहे, राष्ट्र हे सर्वोपरी. जोपर्यंत आम्ही आमच्या मनात बांधणार नाही, जोपर्यंत राष्ट्र हा विषय जर अबाधित राहिला तर आम्ही अबाधित राहू, ही संकल्प आम्ही बांधणार नाही, तोपर्यंत अशा फितुऱ्या आम्ही रोखू शकणार नाही. त्यामुळे राष्ट्र ही संकल्पना आम्हाला बांधणं गरजेचं आहे आणि आम्हाला आमच्या संस्कारात राष्ट्र हे महत्वाचं आहे हे रुजवणं, पुढच्या पिढीला दिलेला संस्कार आम्हाला देणं आज आमचं नैतिक कर्तव्य ठरतंय. ज्योतीवर काय शिक्षा होते त्याचा तर आढावा घेत राहू, पण ज्योतीच्या माध्यमातून जे मुंबईमध्ये भूमिका मांडण्यात आली त्या मुंबईच्या भूमिकेत गृह मंत्रालय, गृह विभागानं चांगल्या पद्धतीने खचून लक्ष घालावं आणि ज्योतीला योग्य ती शिक्षा द्यावी एवढीच विनंती. नमस्कार.